नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. लातूर जिल्ह्यात खुनाचे सत्र थांबले आहे असे वाटत असतानाच एका अल्पवयीन मुलाचा त्याच्याच मित्राने खून केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. याविषयी मिळालेली अधिक माहिती अशी की उजनी, जिल्हा लातूर गावाजवळ असलेल्या शेतामध्ये नारळ आणण्यासाठी आपल्या मित्राला बरोबर घेऊन गेलेल्या दोघा मित्रांनी कत्ती विळा पोटात खुपसून खून केल्याची घटना औसा तालुक्यातील कमलापूर येथे घडली आहे. विशेष म्हणजे खून केल्यानंतर दोन्हीही अल्पवयीन आरोपी हे नातेवाईक मृतदेह शोधत असताना त्याच्यासोबत होते. नेमकी ही घटना कशामुळे घडली याबाबत गावात वेगवेगळी चर्चा सुरू आहे. औसा तालुक्यातील कमलापूर येथे मयत रितेश वीरेंद्र गिरी, वय वर्ष 14, हा मुलगा आपल्या मित्रासोबत नारळाच्या शेतामध्ये नारळ आणण्यासाठी गेला होता. मात्र त्याच्या दोन मित्रांनीच त्याच्या पोटात कट्टी विळा खुपसून खून केला. घटना समोर येऊ नये म्हणून त्या दोघांनी मृतदेह हा सोयाबीनच्या गुळीच्या ढिगाऱ्याखालीच लपवून ठेवला. रात्री उशिरापर्यंत रितेश हा घरी परतला नसल्याने त्याच्या नातेवाईकांनी त्याचा शोध सुरू केला. रविवारी सकाळीही त्याचे शोधकार्य सुरूच होते. दरम्यान रितेशचे दोन्ही मित्रही नातेवाईकासोबतच त्याचा शोध घेत असल्याचा बनाव करीत होते. दोघांनीही नेमके काय झाले याचा उलगडा होऊ दिला नाही. मात्र ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये नारळाची झाडे होती त्यांनी या दोन अल्पवयीन मुलांना बोलावून घेतले. रात्री तुम्हीच नारळ घेण्यासाठी शेतामध्ये आला होतात का याची विचारणा केली. दोघेही टाळाटाळ करीत असल्याचे लक्षात आल्यानंतर त्या शेतकऱ्याने मी कोणाला काही सांगत नाही, शेतामध्ये CCTV camera असल्याने सर्व घटना यामध्ये कैद झाली आहे, त्यामुळे तुम्ही काय केले, रितेश कुठे आहे अशी विचारणा केली असता त्या दोघांनी सर्व घटनाक्रमच सांगितला. तिघेजण हे नारळ घेण्यासाठी शेतामध्ये गेले होते. किरकोळ भांडणातून हे कृत्य झाले असले तरी यामागे नेमके कारण काय याची चर्चा होऊ लागली आहे. त्यातील एक आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतला असून एकजण फरार असल्याची माहिती मिळत आहे. मयत रितेश गिरी याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उजनी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आणण्यात आले होते. रविवारी रात्री उशिरापर्यंत नातेवाईकांनी रितेशचा मृतदेह ताब्यात घेतला नव्हता. गावामध्ये तणावाचे वातावरण असून राज्य राखीव पोलीस दलाची तुकडी दाखल झाली आहे. भादा पोलीस स्टेशनला रविवारी रात्री उशिरापर्यंत या गुन्ह्याची नोंद झालेली नव्हती. खून करूनही आरोपी मृतदेहाच्या शोधात.
दोन्हीही अल्पवयीन आरोपींनी रितेश गिरी याचा धारदार शस्त्राने खून केला. त्यानंतर मृतदेह सोयाबीन गोळीच्या ढिगाऱ्याखाली लपवला. एवढेच नाही तर रविवारी सकाळी रितेशचे नातेवाईक हे त्याचा शोध घेत होते. त्यावेळी दोन्ही आरोपी आपणही शोधकार्य करीत असल्याचे भासित होते. घटनेबद्दल आपल्याला काही माहिती नाही असा ते आविर्भाव आणत होते. मात्र शेतकऱ्यांनी त्याच्यावर संशय घेतला आणि सर्व घटना समोर आला आहे. अलीकडे अल्पवयीन मुले ही सराईत गुन्हेगाराप्रमाणे गुन्हा करत आहेत. याचे नेमकं कारण काय? या मुलावर कुठल्या माध्यमांच्या प्रभावाखाली येऊन ही मुले असे कृत्य करत आहेत का? हा समाजासमोर चिंतेचा विषय बनला आहे. आणि लातूर जिल्ह्यात थांबलेले खुनाचे सत्र पुन्हा एकदा सुरू झाल्याने पोलिसांसमोर हे एक नवे आव्हान निर्माण झाले आहे.